प्लॉट लय भारी. कुठे वैजापूरला का प्लॉट?
हा.
गडे एक
कोबी लावेल आता आम्ही.
कधी लावले?
15-20 दिवस झाले.
हा का?
हम्म.
जय श्रीराम. युलिफग्रो सॉईल फूड वेबच्या शेतकरी समूहामध्ये सर स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जे प्रिसिजन फार्मिंगनुसार जे काम करतो, युलिफग्रो सॉईल फूड वेब ही जी कंपनी आहे, ही कंपनी शेतकऱ्यांसाठी ग्राउंड लेवलला इनोव्हेटिव्ह पद्धतीने काम करत असते आणि त्याचाच एक भाग म्हणून आपण सॉईल मास्टर ह्या आमच्या जी पॅरंट कंपनी आहे तिच्याशी आमचं टेक्नॉलॉजी पार्टनर आहे ती कंपनी आमची सॉईल मास्टर. ती कंपनी जागतिक दर्जाचं नामांकित हे पॅरामीटर बनवते, ज्यामध्ये तुम्ही EC, pH, nutrient deficiency वगैरे आपल्याला AI टेक्नॉलॉजीनुसार आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून आपण ते रिडिंग घेऊन आपल्याला त्या रेफरन्सनी आपल्याला अजून प्लॉट कसा चांगला करता येईल यासाठी आपण काम करतो. म्हणजे आपली सॉईल फूडवेबवर पण काम करते आणि जी इनोव्हेटिव्ह टेक्नॉलॉजी आहे ती शेतकऱ्यांना कुठलीही कॉस्ट न भरता किंवा शेतकऱ्याकडून कुठलाही कॉस्ट चार्ज न करता आपण ती शेतकऱ्यांसाठी आपण त्याने डिझीज मॅनेजमेंट प्रिसाईज मॅनेजमेंटनुसार प्रिसिजन फार्मिंगनुसार आपण ते काम करत असतो. आता हे जे युनिट आहे याने काय होतंय बघा, यामध्ये इथे आता हे सेन्सर्स आपण लावलेले, हे सेन्सर्स याच्यामध्ये आपल्याला NPK वगैरे हे सगळं शो करतील. याचा EC, pH, moist किती आहे, सॉईल किती मॉइस्ट आहे, हे सगळे पॅरामीटर आपल्याला इथं समजतील. आणि हे समजल्यामुळे काय होतं, पाणी देण्याची पद्धत, पाणी किती द्यायचं, न्यूट्रिशन किती द्यायचं याची एक अंदाज येतो आपल्याला. हे काय ॲक्युरेट आपल्याला म्हणजे याच्यातून कळणार नाही तुम्हाला किती किलो द्यायचं, पण तुम्हाला एक अंदाज येतो की बाबा हे असं असं करायचं आहे. आणि ही जी टेक्नॉलॉजी बनवलेली आहे, माझे जे MTech झालेले जे माझे 3-4 मित्र आहे त्यांच्या समूहाने, जे सायंटिस्ट आहे त्या लेवलचे, त्या ह्या ह्या क्षेत्रामधले, अशा मित्रांनी सोबत मिळून ही सॉईल मास्टर म्हणून आम्ही एक पेटंटेड टेक्नॉलॉजी आम्ही लॉन्च केलेली आहे. युलिफग्रो ही त्या कंपनीची टेक्नॉलॉजी पार्टनर आहे, सॉईल मास्टरसोबत काम करते आणि हे तंत्र आम्ही शेतकऱ्यांना फ्रीमध्ये देतोय. त्यामुळं आमचे जे प्लॉट आहे ते उत्पन्न पण भरमसाठ येतं. आता हा कोबीचा जो प्लॉट आहे याच्यात आता हे फिरोज भाई आहे, हा कोबीचा जो प्लॉट आहे हा प्लॉट फिरोज भाई, आधी हा प्लॉट कसा होता आणि किती दिवसामध्ये हा प्लॉटमध्ये काय काय चेंजेस झाले ते तुम्ही 2 मिनिटात सांगा. जे तुम्ही ऑब्झर्वेशन केलं बा, पहिला प्लॉट कसा होता काय नाही, जे आहे ते सत्य सांगा, काय काय चेंजेस झाले प्लॉटमध्ये काय नाही.
अण्णा सांगा तुम्ही काय बदल झाला प्लॉटमध्ये, हे झाडात काय चेंजेस झाले ते जे आहे ते सांगा.
लय मोठं चेंजेस झाले त्याच्यामध्ये.
पुढे या, यांचा आवाज थोडा कमी आहे. हां सांग.
लय मोठं चेंजेस झालेले त्याच्यामध्ये. एकदम नंबर एक प्लॉट झाला.
नाही, आधी प्लॉट कसा होता अण्णा?
आधी प्लॉट काय बरोबर नव्हता एकदम.
म्हणजे या असे व्हेरिएशन होतं, छोटा प्लॉट होता.
हा मरे असे मरे, हा छोटा प्लॉट.
आता जे पानाची संख्या, पानाचे जे शिरा तुम्हाला दिसतंय, म्हणजे सशक्त प्लॉट झाला आपला.
हा दिसतंय मोकळा झाड असं दिसू राहिलं.
किती दिवसामध्ये झाला?
हा, हे 8-10 दिवसात झाले.
8-10 दिवसात झाला.
हा,
आणि याच्यासाठी तुम्ही 38 बॅरल सिस्टमचा वापर केला.
केलं.
किती ॲप्लिकेशन झाली इथं आपले SRS सिस्टमचे?
2000 रुपये.
2 ॲप्लिकेशन झाले.
हा
2 ॲप्लिकेशनला खर्च किती आला तुम्हाला? जो एकदा बनवण्याचा खर्च आहे तोच आला, परत काही खर्च आला तुम्हाला ॲडिशनल?
हा, नाही नाही नाही, आज तर ते चालणार आहे 4 दिवस.
हा, गुळ आणि ताक सोडून तुम्हाला कुठलाही खर्च आला नाही.
हा, नाही दुसरा काही खर्च नाही, गोड आणि ताक.
हा, त्याच्याबरोबर त्याला द्यायला बाकी काही खर्च नाही.
हा बस, बाकी काही नाही.
म्हणजे तुम्हाला तुमचा काय झाला अंदाज, खर्च कमी झालाय का खर्च वाढला?
खर्च एकदम कमी झाला आमचा.
बरं, खर्च कमी होऊन तुम्हाला रिझल्ट भेटले का तुम्हाला?
हा, 100% रिझल्ट.
आता तुम्ही टोमॅटोचे पण प्लॉट केला, मग टोमॅटोच्या प्लॉटमध्ये तुम्हाला काय अनुभव आला?
हा,
आज तुमचा पहिला तोडा होता, काल केला का आज केला?
नाही, हा पहिला तो काल केला.
काल केला. काल कोणत्या मार्केटला पाठवलं टोमॅटो?
पिंपळगाव.
पिंपळ.
पिंपळगावला टोमॅटो तूच घेऊन गेलता ना?
तोच.
बरं, आपले जे टोमॅटो तिथं गेले, मी डोळे झाकून सांगतो, आपले टोमॅटो हे एक्सपोर्टलाच जाणार.
हायेस्ट एक्सपोर्टलाच गेला, हायेस्ट माल गेला आपला सगळं.
हायेस्ट माल गेला.
हां.
बाकीच्या मालाला भाव किती होता?
बाकीचे मालाला 170पर्यंत होता, आपले 240 रुपयांनी गेला.
मग हे व्हेरिएशन कशामुळे झालं?
हम्म.
मालाची क्वालिटी आणि माल विषमुक्त होता. त्यांना तुम्ही सांगितलं का या मालाला रासायनिक प्रक्रिया झालेली नाही टोमॅटोची?
सांगितलं सांगितलं.
त्यांनी ओळखलं असेल व्यापाऱ्यांनी.
हो.
आपला माल उजवा पडत होता का मार्केटमध्ये?
हम्म.
म्हणजे वेगळा पडला.
वेगळा पडला, एक्सपोर्ट नाही घेतला डायरेक्ट आपला माल.
वेगळाच बरोबर.
म्हणजे पिंपळगाव बसवंत सारख्या ठिकाणी जिथं टोमॅटोचं माहेर घरी असं समजा तुम्ही, त्या टोमॅटोच्या नगरीमध्ये सुद्धा आपला वैजापूरचा टोमॅटो
हा.
नंबर एक आहे.
नंबर 1 भावाने गेला.
नंबर एक आहे.
190 काय भाव होता त्या बाकीच्या लोकांना?
बाकी 170पर्यंत गेले.
170 रुपये कुठं आणि 230 रुपये,
40.
240 रुपये.
240 रुपये. म्हणजे किती व्हेरिएशन झालं. म्हणजे क्वालिटी जर तुम्ही पिकवलं आणि आमचा खर्च कमी, त्या पट्टीत खर्च नाही, पण टोमॅटोचा प्लॉट तुम्ही बघण्यासारखा झाला आणि आपले पैसे होणार आहे.
हा, खर्च नाही फारसा. बघ ना.
आता भावावर आपला कंट्रोल नाही, कंट्रोल असतं तर आम्ही सुद्धा 40 रुपये 50 रुपये टोमॅटो केले असते, पण भावावर कंट्रोल नसल्यामुळं क्वालिटीवर आपला कंट्रोल आहे.
चल चल.
क्वालिटी, माल काढणे, क्वांटिटी काढणे याच्यावर आपला कंट्रोल आहे आणि ते आपण करणारच. पण फिरोज भाई, तुम्ही जे स्वतः तुम्ही साक्षीदार, तुम्हीच माल इथून न्याला, तुम्ही जे सत्य तुम्हाला काय वाटलं तिथं गेल्यावर?
हो.
तुम्हाला अभिमान वाटला का आपलं?
अभिमान म्हणजे आपले माल सगळ्यापेक्षा वेगळा दिला. दुसऱ्यांचे पण आर्यमानच होता, आपला पण आर्यमान आहे, पण दुसऱ्याच्या क्वालिटीमध्ये ना आपल्या क्वालिटीमध्ये फरक होता.
हा, जमीन आसमानाचा फरक आहे.
जमीन आसमान फरक.
मालामध्ये.
म्हणजे तुम्हाला ही श्युअरिटी आली का ह्या पद्धतीने जर आपण शेती केली कोणती पण, आता आपला काही एकच प्लॉट नाही, तुम्ही सगळं बऱ्याच दिवसाचे आपल्या सोबत काम करता.
हो. हो. कोण बरं. नाही. हो.
आता कोबी या कोबीला दोनच ऍप्लिकेशन झाले
दोन झाले.
दोनच ॲप्लिकेशन झाले.
तरी कोबी पहा तुम्ही, कोबीचे झाडं पहा तुम्ही, तेच झाले एकदम.
लय लय मोठा फरक आहे.
म्हणजे जमिनीची गरज आहे आपल्याला, कमीत कमी पैशामध्ये काम करण्याची गरज आहे.
हम्म.
फसव्या जाहिराती, फसव्या पद्धतीने जर आपण काम केलं तर आपल्याला म्हणजे शेतकरी बुडल.
नाही नाही, फसवं काम नाही.
हो.
शेतकरी आपल्याला वाचवायचा आहे. शाश्वत शेतीकडे तुमची वाटचाल आहे. ही जी पद्धत आहे, ह्या पद्धतीने तुम्हाला मी शुअरिटी देतो का कोणी पण आपल्याला अटॅच झाला शेतकरी का त्याचा खर्च कमी होणार आहे, त्याला शाश्वत उत्पन्न भेटणार आहे.
हो. हम्म.
आणि शाश्वत उत्पन्न भेटल्यामुळे काय फायदा होणार आहे आपला, तर तुम्हाला मालाला एक तर तुम्ही पुण्याचं काम कोणतं आहे, तुमच्या प्लॉटपासून कोणाला कॅन्सर होणार नाही. आजकाल लोक कोबी खात नाही, टोमॅटो खात नाही, पण मी हक्काने सांगतो, आमचा कोणताही टोमॅटो चेक करा, कोबी चेक करा, लॅबला चेक करा, रिपोर्टमध्ये काही केमिकल आढळलं तर मग जयेश वाघचौरे केस करा, मी जबाबदार त्या गोष्टीला. मी सांगतो तुम्ही तसं करताय, कारण आपण कोणताही घटक हा केमिकल याच्यामध्ये मारत नाही, याच्यात घेत नाही.
हो.
अण्णा काही केमिकल यूज केलं का आपण?
नाही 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 नाही.
त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीचं काम करायचं असेल, तुम्हाला इच्छा असेल बा विषमुक्त काहीतरी आपण द्यायचंय मार्केटला आणि तुम्हाला एक्सपोर्टला काम करायचं असेल तर तुम्हाला 7020609469 या नंबरशी तुम्ही संपर्क साधा किंवा युलिफग्रो सॉइल फूड वेब या कंपनी संपर्क साधा किंवा वैजापूरमध्ये पप्पू मापारी किंवा फिरोजभाई यांचे संपर्क साधा. वैजापूरमध्ये जर तुम्हाला काम करायचं असेल तर हे आमचे दोन माणसे शेतकरी आहे, असे आमचे 6,500 शेतकरी आहे. तुम्ही कोणत्याही एरियामध्ये कोणत्याही शेतकरी संपर्क साधा, तुमचं काम चालू केलं जाईल आणि त्यांच्या गायडन्स खाली त्यांच्या अनुभवानुसार ते काम चालू होईल. जय श्रीराम.